SULERJAVALGI इथं भाजप कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला. यावेळी भाजपला विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं.
अक्कलकोट तालुक्यातील SULERJAVALGI इथं 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ घरोघरी प्रचाराची सुरुवात करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून देशामध्ये सुरू असलेल्या लोककल्याणकारी योजनेमुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळालाय. यामुळे मतदारही मोठ्या प्रमाणात भाजपकडे वळाला आहे. याच पार्श्वभूमीवर SULERJAVALGI इथं घरोघरी प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान शेतकऱ्यांसाठी विविध योजना, 1 रुपयांमध्ये पीक विमा योजना, पंतप्रधान घरकुल आवास योजना यास केंद्र सरकारने राबवलेल्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना मिळाल्यानं सध्या भाजपाकडे नागरिक आकर्षित होत आहेत. प्रचारात सरपंच अंबादास देवकते, उपसरपंच लक्ष्मण वाघमारे, सूत मिलचे संचालक बसवराज बाके, चेअरमन रविकांत बगले, माजी उपसरपंच नागनाथ पाटील, सूर्यकांत पुजारी, सिद्धाराम पुजारी, राजकुमार कापसे, महादेव घोडके, नागनाथ राजुरे, दशरथ राजुरे, रोहन जाधव, बसवराज हुळे, मल्लिकार्जुन टेंगळे आदी उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी सरपंच अंबादास देवकते, चेअरमन रविकांत बगले, माजी उपसरपंच नागनाथ पाटील यांनी याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मोदी सरकारने आतापर्यंत ज्या योजना राबवल्या, ज्या तळागाळातील लोकांना लाभ मिळालेला आहे ते त्यांना सांगायचं आहे. विरोधकांसारखा खोटे थापा आपण मारले नाही, आपल्या नेत्यांनी कधी मारले नाही. आपल्या तालुक्याचे विकास रत्न, नुसतं पदवी विकास रत्न म्हणत नाही, खरोखर विकास केलेले रत्न आहे. तसे सचिनदादा कल्याणशेट्टी त्यांच्या पाठीमागे खंबीर साथ देणारे आपले आप्पा सिद्धरामप्पा पाटील साहेब, शिवानंद अण्णा पाटील साहेब, संजू अण्णा पाटील साहेब, या सर्व नेते त्यांच्या पाठीमागे उभे राहून बीजेपीला तालुक्यामध्ये नेहमीच लीड देत आलेले आहेत. ह्या वेळेला त्याचा विक्रम आपल्या तरुणांकडून करायचा आहे.
ಇವ್ರ ಪ್ರಚಾರದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವೆಲ್ಲ ಊರ್ದಾಗ ಎಲ್ಲ ಮನೆ ಮನೆಗೆ ಇವತ್ತು ನಾವು ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟೆವು. ಇದ್ರಾಗ ಏನದ ನಮ್ಮ ಊರ್ದು ಗಟ್ಟದಾಗ ಕಿಂವಾ ಯಾವ್ದು ಭೀ ಪಕ್ಷ ಕಿಂವಾ ಅವ್ರ ಆ ಕಡೆ ಇವ್ರ ಈ ಕಡೆ ಪಕ್ಷ, ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಹ್ಯಾಂಗ ಕೆಲಸ ಅದ, ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ದೇಶ ಸಲುವಾಗಿ ಹ್ಯಾಂಗ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ, ಅದ್ರ ಕಾಲಾಗ ಇದು ನಿವಡಣೂಕ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ನಿವಡಣೂಕ ಅದ. ಕಿಂವಾ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ನಿವಡಣೂಕ ಇದ್ದಾಗ ನಾವು ಹ್ಯಾಂಗ ಭೀ ಒಬ್ರಿಗೊಬ್ರು ಇದು ಇರ್ತದೆ. ಇದು ನಿವಡಣೂಕ ದೇಶದ ನಿವಡಣೂಕ ಅದ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ತನ್ ಮನ್ ಧನದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಾನ ಹೆಚ್ಚು ನಾವು ಎಲ್ಲರಿಗೆ ಹೇಳೋದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮಾಡೋದು.
ಯಾಕಂದ್ರೆ ಸಚಿನ್ ದಾದಾ ಕಲ್ಯಾಣ ಶೆಟ್ಟಿ ನಮ್ಗೆ ಈಗ ಭರವಸೆ ನಿಧಿ ಕೊಟ್ಟರು. ಹೋಗೋಣ ಹಿಂಗೆ ತತ್ಕಾಲ ನಿಧಿ ಪ್ರತ್ಯೇಕ ತತ್ಕಾಲ ನಿಧಿ ಕೊಟ್ಟರು. ಪ್ರತ್ಯೇಕ ಒಂದು ಸಮಾಜದಾಗ ಇರಲಿ, ಪ್ರತ್ಯೇಕ ಒಂದು ಗಟ್ಟದಾಗ ಎಲ್ಲ ಕಡೆ ನಿಧಿ ಕೊಟ್ಟವ್ರ. ಈ ಮತದಾನ ಮಾಡಾಕ ಅವ ಅಲ್ಲೇನ ಇವ ಇಲ್ಲೇನ ಅದೆಲ್ಲ ಬಾಜು ಇಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಭಾಜಪ್ಕ ಮತದಾನ ಹಾಕಿ ನೋಡಾಕಿ ಕೊಡ್ಬೇಕು ನಮ್ಮ ವಿನಂತಿ.